जनावरांची औषध खरेदी रखडली. स्वीय निधीतील सुमारे चाळीस लाखांची जनावरांच्या औषधांची खरेदी अधिकाऱ्यांच्या घोळात रखडली आहेत. ही औषधे जिल्हा परिषद स्तरावर खरेदी करायची का पंचायत समिती स्तरावर खरेदी करायची हे अधिकाऱ्यांमध्ये एकमत होत नसल्याने ही खरेदी रखडली आहे. या घोळात निधी परत जाण्याची शक्यता आहे. जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभागाकडून जनावरांना वर्षाला लागणारे विविध प्रकारचे सुमारे चाळीस ते पन्नास लाखाची औषधे स्वीय निधीतून खरेदी केली जातात, ती तालुक्यांना वितरित केली जातात. पण जानेवारी महिना सुरू झाला तरी या वर्षाची औषधे अद्याप खरेदी केलेली नाहीत. पशुसंवर्धन विभागाने औषधी खरेदी करण्याची प्रक्रिया सुरू केली, मात्र औषधे पंचायत समिती स्तरावरून खरेदी करावी असे एका अधिकाऱ्याचे तर जिल्हा परिषद स्तरावर खरेदी करावी असे दुसऱ्या अधिकाऱ्यांचे मत झाले. गेल्या दीड महिन्यापासून हा घोळ मिटला नसल्याने खरेदीची फाईल पडून असल्याचे चर्चा सुरू आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.